नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एका अशा धक्कादायक घटनेबद्दल जी ऐकल्यानंतर तुम्ही हादरून जाल. नात्याचं नाव बदललं, पण वासनेनं त्याचा अर्थच विकृत केला. एका विवाहित महिलेचं तिच्याच पुतण्यावर प्रेम जडलं आणि त्या प्रेमाचं रूपांतर झालं वेडात, जिथे शेवटी तिनं पोलीस स्टेशनातच स्वतःच्या हाताच्या नसांवर ब्लेड फिरवलं. ही घटना आहे उत्तर प्रदेशमधील सीतापूर जिल्ह्यातील पिसावा पोलीस स्टेशनची. इथे घडलेली ही कहाणी केवळ एका स्त्री पुरुषाच्या नात्याची नाही, तर समाज, संस्कृती आणि नात्यांच्या मर्यादा कोलमडल्याची आहे. पूजा मिश्रा, गाझियाबादमधील एक सर्वसामान्य गृहिणी, वय अंदाजे चाळीस वर्ष, पती ललित मिश्रा, दोन मुलं, वंश अंदाजे सात वर्षाचा आणि अंश अंदाजे सहा वर्षाचा. घरात सुख, स्थैर्य आणि प्रेम असं काहीतरी होतं असं सगळ्यांना वाटायचं. पण ह्या शांततेच्या मागे एक अस्वस्थ मन लपलं होतं पूजाचं. ललित मिश्रा व्यवसायात व्यस्त असायचा. कामाचा व्याप इतका की पत्नीला वेळ देणं कमी झालं. याच काळात ललितचा पुतण्या आलोक मिश्रा, वय फक्त पंचवीस वर्ष, गावी सीतापूरचा, कामात मदत व्हावी म्हणून त्याला गाझियाबादला बोलवण्यात आलं आणि इथूनच सुरू झाली या नात्याची धोकादायक सुरुवात. आलोक मिश्रा हा देखणा, बोलका आणि हसमुख स्वभावाचा तरुण. पूजाला तो मुलासारखा वाटायचा. पण हळूहळू त्यांचं संभाषण बदलत गेलं. घरात ललित नसताना दोघांमध्ये संवाद वाढू लागले, नजर भिडू लागल्या. सुरुवातीला हळूहळू सुरू झालेलं हे नातं आता भावनिक बंधनात रूपांतरित झालं. आलोकलाही पूजाकडे ओढ वाटू लागली आणि पूजा तर पूर्णपणे प्रेमाच्या वेडाने झपाटली होती. एका संध्याकाळी ललित शहराबाहेर गेला होता, तेव्हा दोघांनी पहिल्यांदा एकत्र वेळ घालवला. त्या रात्रीनंतर पूजाचं आयुष्यच बदललं. ती आता फक्त पत्नी नव्हती, ती प्रेमात आकंठ बुडालेली एक स्त्री होती. काही दिवसांनी घरात बदल दिसू लागले. ललितने पूजाच्या वागणुकीतला बदल ओळखला. फोनवर बोलणं, लपून हसणं, घरकामात बेफिक्रीपणा. एक दिवस त्यानं दोघांना एकत्र पाहिलं आणि सगळं स्पष्ट झालं. त्या क्षणी घरात वादाचा स्फोट झाला. ललितने आलोकला घराबाहेर काढलं. पूजाला समजावण्याचा प्रयत्न झाला, पण ती ऐकायला तयार नव्हती. ती म्हणाली, माझं आयुष्य आता आलोकशिवाय अधुरं आहे. सगळं संपवण्यासाठी पूजाने एक धक्कादायक निर्णय घेतला. ती तिची दोन मुलं मागे ठेवून आलोकसोबत पळून गेली. दोघे बरेली शहरात गेले आणि तिथे राहू लागले. आलोक रिक्षा चालवू लागला, पूजाने घर चालवण्यासाठी शिवणकाम सुरू केलं. पण प्रेमाचं स्वप्न हळूहळू वास्तवात कोसळू लागलं. आर्थिक अडचणी, सामाजिक ताण, सततची भीती यामुळे दोघांमध्ये वाद सुरू झाले. आलोकला हे नातं आता ओझं वाटू लागलं. तो म्हणू लागला, आता पुरे झालं पूजा, मला माझं आयुष्य जगायचं आहे. पण पूजा मात्र हट्ट सोडायला तयार नव्हती.
ती म्हणाली, तू मला सोडू शकत नाहीस, मी तुझ्याशिवाय मरून जाईन. एक दिवस आलोक अचानक गायब झाला. तो त्याच्या मूळगावी सीतापूरच्या मढिया भागात परतला. जेव्हा पूजाला हे कळलं, ती एकटीच मागोमाग गेली. ती थेट पोलीस स्टेशनमध्ये गेली. माझा प्रियकर मला फसवतोय असं सांगून तिनं तक्रार करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पोलिसांनी दोघांनाही बोलावून समेट करण्यास सांगितलं. पोलिसांसमोर आलोक म्हणाला, मी या नात्यात आता राहू इच्छित नाही. मी माझं जीवन पुढे जगणार आहे. हे ऐकताच पूजा हादरली. ती म्हणाली, तू मला सोडशील तर मी स्वतःला संपवेन. आलोक काहीही बोलण्याआधीच पूजानं ब्लेड काढलं आणि पोलीस स्टेशनमध्येच स्वतःच्या हाताची नस कापली. त्या क्षणी स्टेशनमध्ये गोंधळ उडाला. पोलिसांनी तिला तात्काळ रुग्णालयात दाखल केलं. रक्ताच्या थारोळ्यात पठेली पूजा किंचाळत म्हणत होती, मी फक्त प्रेम केलं, पण सगळ्यांनी मला दोषी ठरवलं. तिची अवस्था गंभीर असल्यानं तिला लखनौ मेडिकल कॉलेजला हलवलं. सध्या तिच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी आलोकचा जबाब घेतला. त्यानं सांगितलं, मला तिची दया वाटत होती, पण ती माझ्या आयुष्याचा विनाश करत होती. मी तिच्यावर प्रेम करत नव्हतो. पोलीस सूत्रानुसार पूजा मानसिकदृष्ट्या खचली होती. तिच्या प्रेमाचं वेड इतकं वाढलं की तिनं सर्व मर्यादा ओलांडल्या. गावकऱ्यांचा प्रतिसाद एकच होता, ही स्त्रीच नाही तर पूर्ण समाजाचं अपयश आहे. ही घटना आपल्याला शिकवते, जेव्हा भावना विवेकावर मात करतात तेव्हा नात्यांचा अर्थ नष्ट होतो. प्रेम म्हणजे समर्पण, पण आसक्ती म्हणजे विनाश. पूजाने फक्त प्रेम नाही केलं, तिनं त्या प्रेमाला एवढं महत्त्व दिलं की स्वतःचं आणि इतरांचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. आजही ती रुग्णालयात आहे, जीवन मरणाच्या सीमारेषेवर. आणि आलोक, तो मोकळा आहे, पण आयुष्यभर त्या आठवणीच्या कैदेत. ही घटना खरी आहे, पण यामागची वेदना, समाजाची बंधनं आणि मानवी कमजोरी ही सगळीकडे आहे, आपल्या आजूबाजूलाच आहे. पाहत रहा, ऐकत रहा, कारण सत्य घटना नेहमी कल्पनेपेक्षा भयानक असते.